आपल्यासमोर एक रचना सादर करतो. नाव आहे मन उदास. तत्पूर्वी थोडीशी प्रस्तावना. मुलीने सुखी व्हावं म्हणून कधीकधी अतिप्रतिष्ठित आणि अतिश्रीमंत घरात तिचं लग्न करून दिलं जातं. मन उदास. श्रीमंत पतीची राणी भासे सोनेरी कहाणी. श्रीमंत पतीची राणी भासे सोनेरी कहाणी, सुटले सवंगडी मागे विरली अवखळ गाणी. श्रीमंत पतीची राणी भासे सोनेरी कहाणी, सुटले सवंगडी मागे विरली अवखळ गाणी. मुक्त हास्याची मापे मर्यादा शब्द शब्दांची. मुक्त हास्यांची मापे मर्यादा शब्दा शब्दांची, आवाजबंदी धबधब्याला बेडी नियमांची. मुक्त हास्याची मापे मर्यादा शब्दा शब्दांची, आवाजबंदी धबधब्याला बेडी नियमांची. मोजणी चपखल स्वरांची, मोजणी चपखल स्वरांची, बेगड्या सन्मानाची. विहंगाने उडावे किती गणिते उंचीची. भार किती आभूषणांचा पाऊलेही जड झाली. भार किती आभूषणांचा पाऊलेही जड झाली. गुणगुणावे तरी कसे तरंगांची लय गेली. भार किती आभूषणांचा पाऊलेही जड झाली, गुणगुणावे तरी कसे तरंगांची लय गेली. गवाक्षातून महालाच्या सांजेचा आभास, गवाक्षातून महालाच्या सांजेचा आभास, मखमली गालिचांवर हरवला पदन्यास. गवाक्षातून महालाच्या सांजेचा आभास, मखमली गालिचांवर हरवला पदन्यास. झुंबराच्या प्रकाशाचा बोचरा सहवास, झुंबराच्या प्रकाशाचा बोचरा सहवास, अश्रूंची टिपे पुसण्या हातही हताश. झुंबरांचा प्रकाशाचा बोचरा सहवास, अश्रूंची टिपे पुसण्या हातही हताश. मन उदास, मन उदास, मन उदास. धन्यवाद.